आणि आता ते 66 वर्ष होत आहेत, 65 पूर्ण, 66 चालू. काय करायचं आत्या सांगा आता.
आता काय करायचं आता आपल्याला?
आता तुम्ही काही महिन्यांसाठी या योजनेत बसत नाही हा?
आता तसं बघायला गेलं तर वय कमी आहे.
आणि आता जास्त, कारण हे सगळ्या अंदाजपंच होत्या ना तारखा.
आणि ह्याच्यावर लागले जास्त. म्हणलं माणसाने करावं काय? पण हे सुशिक्षित माणसं असली तर त्यांना सुधारता येतं.
हा ना,
आता हे अशिक्षित माणसांनी काय करावं आणि ज्यांना गरज आहे.
आणि खरी गरज यांना. आज बघा सकाळी आज मुलांना शाळेला दिली 9 जुलै सुट्टी. तर मग त्याच्यामुळे मुलांना शाळेला सुट्टी असल्यामुळे आम्ही आता ठरवलं की चला पाऊस तर काय पडलेला नाहीच आहे, म्हणून आम्ही गावाला यायचं ठरवलं. आणि आई माझ्या म्हणजे सासू सासरे आणि हे गेले सकाळीच खुरपण्यासाठी गावाला शेताला, कारण चांगलं ऊन पडलं होतं. तर म्हटलं चला थोड्या वेळाने मुलांचं आवरून दिल्यानंतर मी सुद्धा गावाला चालली आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही बसनी चाललेली आहे. आणि आमच्या इथे स्टॉपवर बसलं की गावाला दारात जाईपर्यंत चांगली बसची सुविधा आहे, तर म्हणून मी निघालेली आहे. मस्त आता गावाकडचं वातावरण मस्त पहा आता तुम्ही किती सुरेख आणि सुंदर दिसतंय. तर पाहू शकता सारी धरती हिरवा शालू पांघरलेली दिसते, म्हणून तर पावसाळा ऋतू सगळ्यांनाच आवडतो ना. पहा नद्या नाले तुडुंब भरून वाहत असतात आणि किती छान एकदम मन प्रसन्न वाटतं. बघा आई काढताय तिथलं गवत. झाडं चांगली मोठी झाली बघा. हा कडुलिंबाची झाडं म्हणलं, गवत तर लगेच वाढतंय. पाऊस येईल असं वाटतंय ना आई?
हो ना, म्हणून तर थांबलोय पावसाचा ताना मला.
मग काय
कामात असेल काहीतरी.
नाही, ते आत्ता होते माझ्या पुढे, बसमध्ये होतं ना, तर बसच्या पुढे त्या होत्या आणि मग पुढं मी. आत तशा आल्यात त्या. आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे घेतलंय आम्ही शूटिंग, बसच्या पुढं तुम्ही मस्त हेल्मेट अडकून.
हा का बाई,
मग हा म्हणलं चला हाय माग आम्ही.
अरे कुठे टाकायला लागली मला.
<laughs> तुम्ही गाडीवरच होते हो. आणि हो का पोरग माझं गावतात सायकल खेळतंय.
हा 4 वाजले चहा पिऊन घे.
हा चल जेवायला. आणि ताईंनी मस्त चहा केलाय गावाला आल्याबरोबर ब्लॅक टी बघू अण्णा, ब्लॅक टी मस्त आयुर्वेदिक काढा.
तिला म्हणा 4 वाजले चहाचा टाइम झालाय, चहा पिऊन घे. ब्लॅक टी.
आणि आता मज्जा झाली आहे, तुम्हाला एक मज्जा दाखवत. ताईंची लागलेली आहे टाटा स्काय. आता बाई प्रश्नच सुटला पोरांचा. आणि पहा इथे फळी झाली आहे मोठी बेडसाठी, त्यामुळे आहोंचं चाललंय काम. त्यांना कुठलं काम येत नाही ते विचारा, सगळी कामं येतात त्यांना, ऑलराऊंडर आहेत एकदम.
ए चला.
कोण कोण रोज काय
टीव्ही बघा, झालेलं आहे उद्घाटन श्री गणेशा. हे झी चित्रमंदिर तुला पाहतय रे सिरियल लागली आहे.
कीर्तन बिर्तन सगळं लागत.
आणि हे बघा आमचे प्रेक्षक, प्रेक्षक लगेच बाहेरून येऊन घरात बसले. टीव्ही पुढे काय आत्या, आता आत्या आवाज वाढवा म्हणा की.
मुक्याचाच आहे बघा आवाज.
हा? चला आवाज वाढू. आणि पहा, चला आता आवाज वाढवलाय, आता येतंय का ऐकायला? बस बाहेर ना लगेच प्रेक्षक येऊन घरात बसले तो.
म्हणून तर टाइमपास लागतोय ना.
बघा ही रिपीट सिरियल तुला पाहते रे.
हा?
आणि पहा घरी ही फळी होतीच, तर बरोबर आता या कॉटच्या मापाची झालेली आहे, कट करून त्यांनी व्यवस्थित केलेली आहे. हा? कुठलं काम येत नाही. आज काहीतरी विशेष आहे, ते तुम्हाला नेक्स्ट पार्ट मध्ये समजेल. काय हो?
फळी आत घे बा.
हो
हा बरोबर, ती फळी घे.
हा मग काय आम्हाला पार्टी होय.
कारण ते तसं काय दरवाजाच्या आत नाही जायचं, रुंदीला जास्त आहे.
आणि पहा पाऊस आलेला आहे, आली की अशी जोरात सर येते. देवांश बसलाय गाडीत. असे झाडं वाऱ्यावर डोलताना पाहून लय भारी वाटतं. आणि बघा आता आत्यांना भरायचा आहे मुख्यमंत्री लाडकी योजना, काय होत आहे, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म
आणि आत्यांचं आधार कार्डावर 58 एज आहे आणि आता ते 66 वर्ष होत आहेत, 65 पूर्ण 66 चालू.
वय लागले जास्त.
काय करायचं आत्या सांगा आता.
काय करायचं?
आता काय करायचं आता आपल्याला?
आता तुम्ही काही महिन्यांसाठी या योजनेत बसत नाही. हा?
आता तसं बघायला गेलं तर वय कमी आहे आणि ह्याच्यावर लागले जास्त, म्हणलं माणसाने करावं काय?
आणि आता जास्त, कारण हे सगळ्या अंदाजपंच होत्या ना तारखा.
पण हे सुशिक्षित माणसं असली तर त्यांना सुधारता येतं.
हा ना,
आता हे अशिक्षित माणसांनी काय करावं?
आणि खरी गरज यांना.
आणि ज्यांना गरज आहे त्यांनाच ते लाभ मिळत नाही, म्हणलं उपयोग काय त्या लाभाचा?
आता मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे, वय 70 करू शकता हाय ना ताई?
हा वय 70 करू शकता पण समजा हा
पण नाही, आता एक दोन महिन्यांसाठी जर ही योजना हुकली तर खरंच खरं गरजूंना लाभ मिळत नाहीये ना.
हा आणि जे कष्ट करणारे करता येतं त्यांना येत नाही
आणि ज्यांना गरज आहे, ज्यांना
हा
हो, पण ज्या
गरज आहे,
हा ना, गरज आहे हो, शेतात
माणसांना कष्ट बी करता येत इतका
हा हा
राबणारे आहे की नाही,
अवसर नाही म्हणल्यानंतर त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचले तर त्याचा फायदा.
त्यांचं पण त्यांचे त्यांचे मिस्टर आज सारखे आजारी पडतात, मग त्यांना
हा
त्यांना खरी गरज आहे.
हा अशी गरज आहे.
त्यांना गरज आहे ना, कारण ते कष्ट करण्या इतकी पण ताकद नाही अंगात त्यांच्या, म्हणलं त्या
हा ना,
ताकद नाही आता
योजनेचा तिथपर्यंत फायदा.
शेती हा एकच व्यवसाय नाही का, शेतावर काय होतं
शेती आहे एवढं शेतीत काय पाऊस पडला तर आहे, नाही तर ठीक आहे.
अरे शेती आहे पण अंगात ताकद आहे का?
त्याला बी कष्ट आहे. कष्टाला तरी ते त्यांना येत आहे का?
आपल्या जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ आपला शेअर करा आणि काहीतरी याच्यातून मार्ग काढा, नाही का हो ताई?
ते कष्ट शेती असून
मग काय बाई, अशा माणसांना त्या योजनेचा फायदा होईल
तर
हा हा
असं काहीतरी करा.
ताकद आहे का नको?
म्हणजे फायदा भलतेच घेतात, नाही मिळाला तरी चालेल, पण खऱ्या गरजूंना मिळावा खरंच.
एक वेळेस आमच्या सारख्यांना नको आहे त्याची.
हा, असं.
ज्यांना गरज आहे त्यांना मिळू दे.
हम्म.
ज्याच्या हातपाय गट्टे गट्टे त्यांना.
हा,
तरी बघू आपण काहीतरी. हा आला.
काहीतरी करायला पाहिजे.
काय रे, सायकलला परत काहीतरी केलं तू? हा चला आता पाऊस येतोय, चला 5:30 होत आले, चला.
4:30.
4:30 का 5:30? अहो ताई 5:30.
अगं साडेपाच वाजले ती.
आता चला झाडाचा कढीपत्ता काढूया. मागच्या वेळी आत्यांनी इथं वांग्याची,
बाबा पाच का सहा दिली बघ त्या दिवशी.
हा ना, अहो खूप चवदार वांगी येते. हे बघा इथं पण दिसतंय एक.
कोण ना मग हे बघ
नको नको, ते राहू द्या आता तुम्हाला.
बरीच करी.
अय्या ही तोडलेली आहे तू.
हा मग मगाशी म्हणते ना.
ही मोठी मोठी तिकडं आलती का?
हम्म.
भारी आहे ना, राहू दे की तुम्हाला भाजीला.
अगं खात नाही तो वांगी.
का बाबांना आणि तुम्हाला होईल.
नाही रोज खात सारखी. नको नाही बरीच करी.
केवढी मोठी झालीत ना, काठी नाही आणि त्याला. हाय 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 थोडेसे आहेत.
नाही आहेत थोडे काय.
पण भारी लागतात.
ते परवा त्या दिवशी सोबाला दिली पाच इथं गावली गेली.
अहो लय त्या दिवशी ती 5-6 होती, इतकं भारी कालवण झालं ना.
चार पाच त्याच्यानंतर ती लय मोठी झाली या वांगीच.
हा हे भरताच भरीत पण छान, बिया नसतात ना जास्त.
तिला दिली. हा.
द्या मग. हा घ्या मोठी मोठी पानं असलेला कढीपत्ता, थोडासा वास आला आपला गावरान. सगळे गावरानच असतात पण ते काय लगेच शेंडे फुटतात नाही का. वारं सुटलंय बघा झाड. आई कसलं भारी वाटतंय ना. काय ते पिशवी होय? नको वाटतं पिशवी, पिशवी राहू दे तुम्हाला इथं, नको हाय.
काय करू?
आणि मोगऱ्याचं झाड पहा मस्त, काय सुगंध दरवळतोय. वा कसलं वारं सुटलंय भारी, बापरे कसलं वाटतंय. झाडांची पानं बघा कशी. ऐको वारं बघा आई.
अरे तू दार होतो, दार लायची नाही आणि कुत्र बित्र गेलं म्हणजे काय करशील?
चला आता आम्ही निघालोय. वांगी कढीपत्ता घेतलाय. चला तर घरी जाऊन आम्हाला करायची, आज आहे मिस्टरांचा बर्थडे, तर त्याची तयारी करायची आहे, त्यांना सरप्राईज द्यायचे थोडंसं. व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.